दोन खेळाडू खेळपट्टीवर एकाच ठिकाणाहून धावू लागतात. समजा आपण लक्षात घेऊ हे एक ठिकाण आहे. खेळाडू ए वीस मीटर दक्षिणेकडे धावतो. एक खेळाडू, आता या ठिकाणी दिशा लक्षात घ्यायच्या. दिशेसाठी या ठिकाणी उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, हा इथं आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. ठीक आहे, अशा मुख्य दिशा असतात. आता एक खेळाडू वीस मीटर दक्षिणेकडे धावतो. बर, हा व्यक्ती वीस मीटर आला दक्षिणेकडे. बर, नंतर त्याच्या डावीकडे वळतो, त्याच्या तो डावीकडे वळतो, वळाला डावीकडे, सव्वीस मीटर धावतो. किती मीटर धावतो? सव्वीस मीटर. दरम्यान दरम्यान खेळाडू बी, हा कोणता खेळाडू आहे? ए खेळाडू. खेळाडू बी बारा मीटर पश्चिम दिशेकडे धावतो. कोणता खेळाडू? बी खेळाडू. राईट, बर, लक्षात घेता बी खेळाडू इथूनच हा इथूनच हा जो खेळाडू आहे हा कुठं धावणार आहे? पश्चिमेकडे. पश्चिमेकडे किती? बारा मीटर. ओके, हा धावतो इथं बारा मीटर. ठीक आहे. नंतर तो सहा मीटर दक्षिणेकडे धावतो. दक्षिण दिशा म्हणजे इकडे. मग परत तो सहा मीटर दक्षिणेकडे येतो. ओके, किती मीटर? सहा मीटर. मग तो डावीकडे वळतो आणि अडोतीस मीटर धावतो. मग तो डावीकडे वळतो आणि अडोतीस मीटर धावतो. बर, इथपर्यंत तो आला अडोतीस मीटर. ठीक आहे, अडोतीस मीटर धावतो. खेळाडू बीच्या संदर्भात खेळाडू ए कुठे आहे? हा या ठिकाणी ए आलेला आहे, या ठिकाणी हा बी आलेला आहे. लक्षात घ्या, हा इथं बारा, हा इथं सहा, म्हणजे हा इथं किती असेल? सहा. किती असेल? सहा. मग हा किती असेल या ठिकाणी? चौदा. कारण हे टोटल जे अंतर आहे ते किती आहे? वीस. मग हा इथं चौदा. ठीक आहे, हे सहा, बारा. हे किती असेल या ठिकाणचं? बारा, बारा. हे किती आहे? सव्वीस. हे सव्वीस, सव्वीस आणि बारा किती होतात? अडोतीस. म्हणजे इथून सहा दोन आठ इथपर्यंत हे झालं अडोतीस. राईट, इथपर्यंत. प्रश्न काय विचारलेला आहे आपल्याला? प्रश्न विचारलेला आहे खेळाडू बीच्या संदर्भात, म्हणजे याच्या संदर्भात खेळाडू ए कुठे आहे? खेळाडू ए हा आहे दक्षिणेकडे. कोणत्या दिशेकडे आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दक्षिण दिशेकडे आहे, दक्षिण दिशेकडे आहे. आणि किती अंतरावर आहे? तर हे आहे चौदा. कारण हा सव्वीस, हा सव्वीस, तर हा किती असेल? चौदा. किती अंतरावर आहे? चौदा. मग या संदर्भात आपल्याला काय काय माहिती पाहिजे? या संदर्भात आपल्याला चौरस माहिती पाहिजे. चौरस कशाला म्हणतात, बरोबर आहे. नंबर दोन, आयत माहिती पाहिजे. आयत कशाला म्हणतात?
नंबर तीन, आपल्याला पायथागोरसचं प्रमेय माहिती पाहिजे, पायथागोरसचं प्रमेय काय वापरलं जातं. नंबर चार, आपल्याला त्रिकोण माहिती पाहिजे, त्रिकोण कसे कसे असतात, त्रिकोणाचे प्रकार काय, ह्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत. त्याच्यानंतर आपल्याला काटकोन माहिती पाहिजे. ह्या ज्या काही बेसिक बाबी आहेत ह्या बेसिक बाबी आपल्याला या ठिकाणी माहिती पाहिजे असतात. मग आपलं उत्तर काय येईल? चौदा मीटर तो कसा आहे? दक्षिण दिशेला आहे. चौदा मीटर तो कोणत्या दिशेला आहे? दक्षिण दिशेला आहे. आता या प्रश्नाला आपण आणखी वेगळ्या पद्धतीनं म्हणजेच आपण लॉजिकली कसं सोडवू शकतो ते लक्षात घ्या. एक दिशा आणि डावा आणि उजवा हात ही बाब आपल्याला लक्षात घेणं गरजेचे आहे. खेळाडू ए मीटर ए खेळाडू वीस मीटर दक्षिणेकडे धावतो, बरोबर आहे. दक्षिण दिशेकडे धावतो म्हणजे या ठिकाणी आपण काय करणार? दक्षिण दिशेकडे धावतो वीस मीटर, बरं. नंतर त्याच्या डावीकडे वळतो. आता दक्षिण दिशेला असताना तो जर तो त्याच्या डावीकडे वळत असेल म्हणजेच तो कोणत्या दिशेला वळतो आहे? पूर्व दिशेला. पूर्व दिशेला किती मीटर धावतो? सव्वीस मीटर. ठीक आहे, पूर्व दिशेला सव्वीस मीटर. दरम्यान खेळाडू बी, हा खेळाडू ए धावत आहे. आता खेळाडू कोणता आहे त्याच्यासोबतचा? हा बी खेळाडू आहे. तो काय करतोय? बारा मीटर पश्चिम दिशेकडे धावतोय. बारा मीटर हा पश्चिम दिशेकडे धावतोय. बरं, हा पश्चिम दिशेकडे धावतोय. नंतर तो सहा मीटर दक्षिण धावतोय. पश्चिमवरून तो काय करतोय? दक्षिण दिशेकडे जातोय सहा मीटर. बारा मीटर पश्चिम दिशेकडे, सहा मीटर दक्षिणेकडे. नंतर तो सहा मीटर वळतो आणि तो डावीकडे वळतो आणि अडतीस मीटर धावतो. आता तो दक्षिण दिशेहून काय करतो? पश्चिम दिशेला गेला, मग परत दक्षिण दिशेला आला, दक्षिण दिशेहून डावीकडे वळतो, म्हणजेच कोणत्या दिशेला वळतो? पूर्वेकडे वळतो आणि पूर्वेकडे किती येतो? अडोतीस. बघा आता या ठिकाणी लक्षात घ्या, दक्षिण आणि पूर्व या ठिकाणी आला काटकोन, बरोबर आहे. मग आता इथं दक्षिण आणि पूर्व, मग आता पूर्व आणि पश्चिम यांची काय होणार तुमची वजाबाकी होणार. वजाबाकी होणार आणि ती काय येणार? पूर्व येणार. आठमधून दोन गेले सहा येणार, तीनमधून सव्वीस येणार, बरोबर आहे. मग पूर्व सव्वीस, पूर्व सव्वीस दोन्हीकडे सारखं आहे, बरोबर आहे. पूर्व सव्वीस, पूर्व सव्वीस दोन्हीकडे सारखं आहे आणि या ठिकाणी दक्षिण असणार आहे सहा, म्हणजे याचं काम कटलेलं आहे. मग हा भाग आणि हा भाग कसा आहे? सारखा आहे. मग साहजिकच आहे दक्षिण आणि दक्षिण सारखंच आहे. मग दक्षिणमधून काय करायचं? वजा करायचं. दक्षिणमधून गेले किती राहतील? चौदा. म्हणजे या कन्सेप्टनुसार आपल्याला कुठल्याही पद्धतीचे डायग्राम काढायची गरज पडत नाही. उत्तर किती येतं? दक्षिणकडे चौदा.
समजलं? बघा, लॉजिक किती सिम्पल आहे की आपण ए व्यक्ती दक्षिणेकडे वीस गेला, पूर्वेकडे सव्वीस गेला, ठीक आहे. बी व्यक्ती पूर्वेकडे बारा गेला, दक्षिणेकडे सहा गेला, त्याच्या पश्चिमेकडे बारा गेला, दक्षिणेकडे सहा गेला, पूर्वेकडे अडोतीस गेला, राईट. ज्या विरुद्ध दिशा असतात पूर्व आणि पश्चिम, या विरुद्ध दिशेची करायची असते वजाबाकी. मग अडतीसमधून बारा गेले सव्वीस, म्हणजे पूर्व किती आले सव्वीस, आणि हे दक्षिण सहा जसे तसं आहे. आता ही माहिती आणि ही माहिती आपल्याला लक्षात घ्यायची आहे ए आणि बीची. दोघांची तुलना करताना पूर्व सव्वीस पूर्व सव्वीस सारखे आले, म्हणजे हे काय झाले कटले, पूर्व सव्वीस पूर्व सव्वीस कटले. मग दक्षिण आणि दक्षिण सारखी दिशा असेल त्यांची करायची असते वजाबाकी. मग दक्षिण दक्षिणमधून गेला चौदा, वीसमधून सहा गेला चौदा, म्हणजे उत्तर किती दक्षिण चौदा. या ठिकाणी आपल्याला कोणतीच म्हणजे बेसिक डायग्राम किंवा चौरस, आयत, प्रमेय, त्रिकोण याची माहिती असणं गरजेची नाही. फक्त या ठिकाणी गरज घ्यायची आहे लक्षात, विरुद्ध दिशा असेल तर वजाबाकी करायची, सारख्या दिशा असेल तरी पण त्यांची काय करायची वजाबाकी करायची आणि मग तो नंबर येतो. या पद्धतीनं आपण या ट्रिकी मेथडने या प्रश्नाचं दिशा वरच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो.